तेव्हा कधीच असं इमॅजिन नव्हतं केलं की असं कधीतरी आपल्या आयुष्यात हा क्षण येईल की अरे थंबनेलला तीन चेहरे दिसतात जे आम्ही तिघ आहोत.
आमच्या नाटकातल्या आमच्या ज्या मैत्रिणी आहेत ते मुलंच असतात ते. ते तसेच त्यांच्याबरोबर ना आपण मुलांचे पण प्रॉब्लेम शेअर करू शकतो की मला हा त्रास होतोय.
हो, आणि त्या त्या पण आपल्याशी शेअर.
हो हो हो.
असा काही दुजाभाव नसतो की डायरेक्ट खांद्यावर बिंदास हात टाकू शकतो, बिंदास बोलू शकतो, ह्या लेवलचं ते बॉन्डिंग असतं. त्यामुळे ते कधीच असं वाटत नाही की अरे मी हिच्याशी कसं बोलू किंवा तिला काय जर मला सांगायचं असेल तर मी अरे मी ह्याला कसं सांगू, हे कधीच जाणवलं नाही.
शंभर टक्के समजा मुली असतील त्याच्यापैकी एक ऐंशी टक्के मुली आपल्या बहिणीच होत झालेल्या असतात. गेल्या गेल्या अरे दादा संपला चला टेन्शन
ते मला असं वाटतं ना ह्या निमित्ताने आम्ही जगाव की जगू नये हे हा विचार करायला लागतो आम्हाला बऱ्याचदा, की आम्ही सांगू नाही शकत त्या गोष्टीचा परिणाम त्याच्या फॅमिलीवर काय होईल किंवा त्याच्या आयुष्यात काय होईल, आपण याचा विचार नाही करत बऱ्याचदा. मी मीडियाचंच बोलतोय कारण आता आला एखादी व्यक्ती फेमस आहे किंवा ती कोणतरी सेलिब्रिटी आहे किंवा काही असेल कुठल्याही क्षेत्रात, तर त्याने जगू नये का, हा मला खरं तर पहिला प्रश्न आहे. त्याने त्याचं लाईफ जगलं पाहिजे बिंदास, त्याने कुठेही जावं, कोणासोबतही फिरावं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पोरं बदनाम हे नवं कोरं गाणं आपल्या भेटीला आलंय आणि माझ्यासोबत धमाल पोरांची टीम आहे. खरं तर खूप खूप स्वागत आहे आणि कसे आहात आणि किती एक्सायटेड आहात या गाण्यासाठी?
आम्ही खूप भारी, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे.
क्या बात आहे. आम्ही पण खूप उत्सुक होतो खरं तर, आणि गाणं रिलीज झालेलं आहे यूट्यूबला, आणि आम्ही पहिल्यांदा बघितलं तेव्हा आम्ही असं होतो की जमलंय जमलंय जमलंय, केलंय आम्ही केलंय.
जमलं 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 जमलं.
सो तुम्हाला पण गाणं आवडलं असेल तर नक्की शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून आम्हाला कळवा गाणं कसं वाटतंय ते. आणि आम्ही धमाल केलेलीच आहे. तुम्हाला जर गाणं आवडलं असेल तर त्यावर रील्स करू शकता, तुम्हाला आवडलं तर त्यातल्या काही स्टेप्स तुम्ही करून त्याच्यावर काही रील्स करू शकता आणि आम्हाला टॅग करू शकता. सो लवकरात लवकर गाणं बघा आणि ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, चांगली संधी आहे. आणि गाण्यात आम्ही खूप मजा केली, आमचे मित्र सांगतीलच तुम्हाला.
<laughs> नाही, खूप धमाल मजा मस्ती केलेली आहे. अ, तुम्ही जेव्हा गाणं बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल की अ, त्यात ते हुक पॉईंट्स आहेत की आम्ही कशी मस्ती केली आहे, काय काय झालं आहे, मला कसं घाबरवलं गेलं आहे, कसं पोरीला प्रपोज केलं आहे. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत ते तुम्हाला कळेलच. आणि नक्कीच जसं निखिल सांगितलं तसं कमेंट पण करा, कमेंट करून सांगा आम्हाला की कसं वाटतंय गाणं, जेणेकरून आम्हाला पुढे पण अजून चांगली चांगली कामं करता येतील आणि चांगली चांगली गाणी करता येतील अजून जास्त.
हे नाही, आमचं गाणं बघून तुम्हाला तुमची मैत्री आठवेल एवढं नक्की, म्हणजे शुअर शॉट शंभर टक्के. आणि तुमचे जे किस्से असतील किंवा जे जुगाड्स असतील ते सगळे तुम्हाला आठवतील एवढं नक्की.
आणि अ, मला निखिल आणि मंदार तुम्हाला दोघांना स्पेशली विचारायचं आहे की तुम्ही हास्यजत्रेमुळे विनोदी कलाकार म्हणून घराघरात पोचले आणि हास्यजत्रेला जे प्रेम प्रेक्षकांचं मिळतंय ते काय म्हणू आपण मोजूच शकत नाही. त्यामुळे तुम्ही ती एक चौकट मोडून आता तुम्ही एक म्युझिक अल्बममधून सुद्धा पुढे येत आहे, तर तुम्हाला वाटतंय की तुम्ही अ, एक विनोदी कलाकाराची चौकट मोडून आता एक वेगवेगळ्या माध्यमात ट्राय करू शकताय?
हां, म्हणजे ॲक्च्युली केलंच पाहिजे ना, कारण आम्ही सुरुवात आमच्या दोघांची एकांकिकेपासून झाली. त्यामुळे एकांकिकेत काय आम्ही अगदीच जितकी वर्ष होतं तितकी वर्ष आम्ही कॉमेडीच एकांकिका करायचो असं नाही, तर एकांकिका वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या असायची. मग एकांकिकेच्या मध्येच कधी कुठे काही काही सीनला सीन्सला डान्स असायचे. त्याच्यामुळे आमचा तो पाया तिकडून स्ट्रॉंग होत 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 गेला. आणि जसं तू म्हणालीस की वेगवेगळे आपण जॉनर्स आपण ट्राय केले पाहिजे ना, तर तसं आमच्या वाटेला हे नशिबाने आलेलं आहे. आम्ही कारण आम्हाला अपेक्षाच नव्हती की मला बनेला किंवा सिद्धूला की असं काहीतरी आपल्या वाटेला असं गाणं येईल का, आणि ते आलं. मग आमचं असं झालं जसं, कारण आमची सिरीज आहे पौर्णिमाचा फेरा, त्याच्याच त्याचंच रिलेटेड हे गाणं आहे. कारण ते गाणं ह्या गाण्याच्या शेवटाला तुम्हाला कळेल आमच्या पौर्णिमाच्या फेऱ्याचा पार्ट टूची गंमत. आणि जेव्हा आम्ही ते शूट झालं आणि त्याच्यानंतर आमच्या शुभम प्रोडक्शनचे जे हेमंत पांचाळ आहेत, आमचे हेमंत पांचाळ दादा, तर <laughs> ते आम्हाला म्हणाले की आपण एक गाणं करतोय. म्हणलं अरे वा, ऑल the best, congratulation. बोलते नाही नाही, आपण हे तुम्हाला घेऊन करतोय. त्यामुळे जरा पोटात गोळा आला होता की, कारण ते ॲन्युअल फंक्शनला कॉलेजच्या नाचणं वेगळं किंवा आपल्या हास्य जत्रेत अगदी बारकं, कारण त्याची तालीम आम्ही खूप करतो. अगद अगदीच एक एक मिनिटासाठी आणि ते काही सेकंदासाठी नाचणं वेगळं, आणि तीन मिनटं सलग नाचतोय आम्ही, आणि त्या तीन मिनिटात आम्ही तिघं पण लीड आहे, म्हणजे चुकलो की संपलं. आणि एकतर ते एका रात्रीत सगळं गाणं झालं दहा तासात. आणि आम्हाला ते जाणवत होतं की आपण सिरियस तर राहिलंच पाहिजे, पण आपण जर ते खूप त्याचं बर्डन घेऊन काम केलं, जर जरा तरी आमच्या तिघांच्या त्यावेळीस जर मनात आलं असतं ना, अरे आपल्यासाठी नवीन आहे, आपल्याला नाही जमणार, मग ते आमच्याकडून नसतं झालं. तर आम्ही तिघां तिघं पण एका पेजवर होतो. आम्ही तिघांनी ठरवलं होतं की तालीम केली आहे ना आपण व्यवस्थित, तालीम आपण कशासाठी करतो, प्रयोगासाठी ना, मग आज प्रयोग आहे, तर तालीम व्यवस्थित झालं तर प्रयोग आपल्याला सोपायचाच आहे. देवाचं नाव घेतलं आणि आम्ही केलं गाणं.
वा, निखिल?
तू म्हणालीस तसं चौकट मोडून असं नाही, मला असं वाटतं की प्रत्येक काम हे वेगळं असतं, प्रत्येक कामाची प्रोसेस वेगळी असते, त्यामुळे त्या त्या ठिकाणी मग आपल्याला तसं राहावं लागतं किंवा तसं काम करावं लागतं. त्यामुळे चौकट मोडणं असं मला नाही वाटत. प्रत्येक कामाला करताना त्याची गणितं वेगळी असतात किंवा ती तिथे गेल्यावर आपण तिथले झालो पाहिजे. आता जर आम्ही गाण्याचं शूट करतो तर आम्हाला तिथलं गणित कळलं पाहिजे की आता इथे काय पेसने काम होणार आहे किंवा इथे काय एनर्जीने काम करायचं आहे आपल्याला. आम्ही स्किट करतो तेव्हा तिकडची प्रोसेस वेगळी असते, तिकडे वेगळं राहावं लागतं किंवा इथला इथला अनुभव वेगळा असतो, तिथल्या गोष्टी वेगळ्या असतात. तसं आम्ही वेबसिरीज केली तेव्हा पण हा पूर्ण वेगळा अनुभव होता आमच्यासाठी, तिघांसाठी. वेगळा म्हणजे अगदी वेगळा होता, कारण तसं पहिलंच काम आमचं एकत्र त्या सिरीजसाठी आणि त्या धाटणीचं काम आम्ही कधीच केलं नव्हतं. म्हणजे हॉरर थोडं कॉमेडी असं. आणि ते आम्ही जेव्हा आम्हाला कळलं की आपल्याला असं पद्धतीचं काम करायचं आहे, तेव्हा आम्ही बोललो की हा पण काम करूया, कारण हे करून बघितलं पाहिजे आपण स्वतःहून. हा म्हणजे तू म्हणाली तसं आम्ही हास्यजत्रेतनं काम करतो आणि त्या पद्धतीचं काम करत आलोय, तर त्या चौकटी मोडणं हे त्या त्या कलाकाराच्या हातातच असतात की आपण वेगळं काय करून बघू शकतो, स्वतःला किती आपण चाचपडून बघू शकतो वेगवेगळ्या कामांमधनं. सो त्या आम्ही हे काम ब- त्या पद्धतीने बघतो की आपण हे करून बघू, आपल्या ह्यातनं नवीन काहीतरी शिकायला मिळेल, नवीन करायला मिळेल, नवीन लोक सोबत असतील, त्यामुळे त्यांचे अनुभव आपल्याला कळतील. आणि ते करताना आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, त्या पद्धतीचं काम कसं करायचं. किंवा आम्हाला कसं ना मल्टी कॅमेऱ्याची सवय आहे, आम्ही सिंगल कॅमेऱ्यावर काम नाही केलं, त्यामुळे त्याची गणितं वेगळी असतात, त्याच्यात बऱ्याच गोष्टी असतात.
हां. हम्म.
म्हणजे एक सीन तुम्हाला पाच सहा पद्धतीनं करावा लागतो, वेगवेगळ्या अँगलने करावा लागतो. तो प्रत्येक सीनला ती एनर्जी ठेवणं, तसंच डायलॉग आले पाहिजे, तेच इमोशन्स आले पाहिजेत. सो हे पटकन नाही जमत, कारण सवयीचा भाग नाही आहे तो. सो ते शिकायला मिळालं आम्हाला जास्त, त्यामुळे हे खूप वेगळं काम होतं आमच्या तिघांसाठी पण. आणि त्यातनं आम्ही बरंच काही नव्याने शिकलो आणि ते खूप भारी वाटलं. आणि जेव्हा आम्ही बघितलं ना काम स्वतःचंच, तेव्हा वाटलं की नाही रे, वेगळं काहीतरी आपण करतोय किंवा केलंय असं आम्हाला वाटलं, आणि तेवढंच प्रेक्षकांना पण ते आवडलंय.
नक्की.
सो हे शिकायला मिळालं या सगळ्या प्रोसेसमधनं.
आणि त्यालाच धरून प्रश्न आहे की हास्य जत्रेमुळे तुमची ओळख झाली आहे, हास्य जत्रेतले कलाकार म्हणून तुम्ही ओळखले जातात, पण आता जेव्हा हे गाणं आलं ना तेव्हा असं वाटलं की अ, हे बनेचं गाणं आहे किंवा हे मंदारचं गाणं आहे, हे ऐकल्यावर किती भारी वाटत असेल.
हां, वा, खरंच भारी वाटतंय. कारण जेव्हापासून ही प्रोसेस सुरू झाली ना गाण्याची वगैरे, तेव्हापासून आम्हाला असं की यार आपण काहीतरी यूट्यूबवर गाणं करतो, किंवा आपण बऱ्याचदा स्क्रोलिंग करताना इतरांची गाणी बघतो किंवा इतर लोक दिसत असतात की अरे ह्याचं गाणं आलंय, ह्याचं गाणं बघितलंस का कसलं आहे. तेव्हा कधीच असं इमॅजिन नव्हतं केलं की असं कधीतरी आपल्या आयुष्यात हा क्षण येईल की अरे थंबनेलला तीन चेहरे दिसतात जे आम्ही तिघ आहोत. सो हे खूप भारी आहे खरं तर. आणि ह्यात फक्त आमचं श्रेय नाही आहे, हे सगळ्या टीमचं आहे. ज्या गाण्यासाठी जे जे जेवढ्या लोकांचे हात लागलेत ना त्या सगळ्यांची मेहनत आहे, त्यामुळे हे फक्त आमचं नाही आहे. त्यामुळे सगळ्यांचेच आभार आहेत ह्या सगळ्याच्या माध्यमातून. त्यामुळे भारी, तू म्हणाल तसं भारी वाटतं की अरे भाई मंदारचं गाणं बघितलं का भावा, असं जेव्हा कुठेतरी ऐकायला मिळतं ना आपल्याला साईडला, तेव्हा भारी वाटतं की. आणि किंवा ट्रेनमध्ये, रेल्वेत स्क्रोल करताना जेव्हा कधीतरी दिसेल ना आपलं गाणं कोणतरी बघतंय, सो ती एक गंमत वेगळी आहे मला असं वाटतं.
कोणतरी बघतंय. हा बघतंय ना.
आणि ही ही दो जोडी तर माहिती आहे, पण तुझी या जोडीत कशी एंट्री झाली आणि आता हे त्रिकूट आपण सई मॅडमच्या भाषेत म्हणायला हरकत नाही, कसं जमलंय?
अ, नाही खरंच अ, मुळात आम्ही तिघं एकमेकांना खूप आधीपासून ओळखतो, कारण की इंटर कॉलेजेट कॉम्पिटिशन, हा ह्याच्या कॉलेजमधून, तो त्याच्या कॉलेजमधून, मी माझ्या कॉलेजमधून, आम्ही कॉम्पिटिशन करायचो. सो तिघांना माहिती होतं की ब- निखिल वगैरे आम्ही भेटायचो, पण नाही असं नाही, पण कधी एकत्र ते असं नसं, एकत्र काम करण्याची संधी कधी मिळाली नव्हती आम्हाला. सो जसं निखिल म्हणाला की पौर्णिमेचा फेरा ही आमची वेबसिरीज आहे अ, शुभम प्रोडक्शन ह्याच्यावरती चॅनलवरती, आणि त्यालाच अनुसरून हे गाणं आहे. सो ते पहिले जेव्हा वेबसिरीज केली तर मला पहिला दिवस मला अजूनही आठवतं की आम्ही जेव्हा रिडिंगला भेटलो तेव्हा मला माहीत नव्हतं की हे दोघं आहेत. मी गेलेलो आधी ते लवकर पोचलेलो, बसलेलो तिकडे, आणि नंतर हे दोघं जण आले त्यांचं शूट संपवून, तेव्हा कळलं, अरे तुम्ही अरे तू असं करून ते पहिल्या तू अरे मध्ये ते जमलं, ते जमलं आमचं. आणि मग तो एक प्रवास झाला मीरा रोड ते नरवण गावात जायचं शूटसाठी. मग तिकडे जी आमची भट्टी जमली ती म्हणजे ती वेबसिरीज झाली, त्याच्यानंतर हे गाणं झालं. आता नवीन अजून एक आम्ही ते सीझन टू करू, त्यात तुम्हाला कळेलच. त्यामुळे ती सिरीज बघा तुम्ही, हे गाणं पण बघा, त्यात तुम्हाला मला सांगायची गरजच नाही आमची काय ते त्रिकूट जमलंय ते, ते तुम्हाला ते बघूनच कळेल की काय ते त्रिकूट आहे ते. पण नाही, खूप मजा आली डेफिनेटली.
म्हणजे त्या प्रवासात आहे ना, आम्ही जेव्हा प्रवासात बसलो, कारण आमचं शूट चालू होतं माझ्या आणि बनेचं हास्यजत्रेचं, तिथून निघालो तर सिद्धू प्रोडक्शननी गाडी पाठवली नरवणसाठी. तर सिद्धू म्हणजे ड्रायव्हर सिद्धू, मी, बने आणि आमचा सचिन दादा, जे आमचे पा जेवणाचं वगैरे ते सांभाळतात, म्हणजे स्पॉट असं आपण म्हणू. तर असं होतं प्रवासात जाताना तर पहिला जरा सुरुवातीला एक दोन तास मजा होती, नंतर झोप येते ना, कारण हा पण दमलेला, मी पण दमलेला, पण बने ड्रायव्हर दादांच्या आमच्या बाजूला बसलेला, त्यामुळे त्याला झोपायचं काय हेच नाही. मी सिद्धूच्या अख्ख्या मांडीवर पूर्ण प्रवास झोपून होतो.
हो.
म्हणजे आता आता विचार करा, बॉन्डिंगची काय गरज आहे आम्हाला.
गरज नाही खरं.
झालं आमची इकडे तिकडेच मैत्री झाली होती आमची.
आणि मग कधी शूट झालं आणि सगळ्या गोष्टी, ते तुम्हाला गाणं आणि ते सिरीज तुम्ही बघितलं तुम्हाला नक्कीच कळेल आणि खूप मजा आली डेफिनेटली. म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की टायमिंग वगैरे कसं काय सगळ्यांचं आहे, त्याच्यामुळे ते काम करायला अजूनच मजा आली. म्हणजे असं.
मंदारने आता जो बॉन्डिंगचा किस्सा सांगितला तर मला विचारायला आवडेल की मुलांची मुलांची लगेच बॉन्डिंग होते, पण मैत्रिणींसाठी तुम्ही मित्र कसे आहात?
हो हो
मुलींशी बॉन्डिंग बाबत काय, म्हणजे मैत्री म्हणून हा?
सेम मा माझी पण सेम. म्हणजे आता जेवढ्या माझ्या मैत्रिणी आहेत ना, असं काही वेगळं नाही. जसं मी आता बनेशी वागत असेल तसंच मी तिच्याशी वागतो. म्हणजे असं, कारण आमच्या नाटकातल्या आमच्या ज्या मैत्रिणी आहेत ती मुलंच असतात ते <laughs> ते तसेच आमच्यासारखेच असतात ते. आणि त्याच्यामुळे का कारण त्यांच्या म्हणजे चांगल्या अर्थी की त्यांच्याबरोबर ना आपण मुलांचे पण प्रॉब्लेम शेअर करू शकतो की मला हा त्रास होतोय.
हो. आणि त्या त्या पण आपल्याशी शेअर
हो हो हो. आणि त्याच्यामुळे ते काय असं वेगळं बॉन्ड करावं लागत नाही. सेम तसंच आहे, असं काय प्रॉब्लेम नाही. बने बने चांगलं सांगते बने.
नाही माझं नाही, ते खरंच आहे का हा म्हणाल तसं की असा काही दुजाभाव नसतो की डायरेक्ट खांद्यावर बिंदास हात टाकू शकतो, बिंदास बोलू शकतो, ह्या लेवलचं ते बॉन्डिंग असतं.
हा.
त्यामुळे ते कधीच असं वाटत नाही की अरे मी हिच्याशी कसं बोलू किंवा तिला काय जर मला सांगायचं असेल तर मी अरे मी ह्याला कसं सांगू, हे कधीच जाणवलं नाही. त्यामुळे सगळे एका लेवलला असतात. कोणी माझ्यासाठी हा माझा लाडका, तो माझा दोडका असं कधीच कुठे मला जाणवलं नाही. मैत्रिणी असतील तरी त्या उलट आमच्यापेक्षा दुप्पट वाटतात मला कधी कधी. तर आपण कुठेतरी असं वाटतं की आपण जरा एक लेवल खाली होतोय, पण ह्या मैत्रिणी म्हणजे आपल्या आपल्यालाच ए चल तुला काय अशा, तेव्हा मग खूप भारी वाटतं की आपण एक ग्रुप म्हणून किंवा एक मैत्री म्हणून जेव्हा जगतो ना तेव्हा म मजा वाटते की कधी बिंदास मी मला काही प्रॉब्लेम असेल तर मी रात्री कुठल्याही मैत्रिणीला फोन करू शकतो किंवा काही मदत मागू शकतो, काही करू शकतो.
नाही नाही डायरेक्ट.
सो हे मला वाटतं ना की हे थिएटरमुळे बरंच मला वाटतं हे आलेलं आहे, कारण तिथे सगळे समान असतात. कोणी कोणाचा जास्त खास नसतो किंवा कोणी कोणाचा आवडता नसतो नावडता नसतो, सगळे एका एका पेजवर असतात. त्यामुळे ते कुठेतरी ना तिकडनं आलं असं मला वाटतं, नाटकातनं, त्या तालमींमधनं.
आणि मला असं वाटतं की नाटकात हा म्हणाल तसं त्या मुलं असतात असं नाही, पण ते कसं ना आपण त्या वातावरणात असतो आणि तिथे असल्यामुळे आपण तेवढे बिंदास असतो आणि तो बिंदासपणा असावा मला असं वाटतं.
समजलं. हा. होच.
आपण ते कुठेतरी आपल्या इकडे कुठेतरी आपण समाज आणि ह्या गोष्टींमध्ये बरंच असं असतं की मुली असं का करतात किंवा मुलींनी, हे चुकीचं आहे, ते नसलं पाहिजे. त्याने आपण म्हणतो ना की मुलींनी खांद्याला खांदा लावून जगलं पाहिजे, राहिलं पाहिजे, तर मग ते तसं झालं पण पाहिजे. ते नुसतं बोलण्यात नसावं, ते इम्प्लिमेंट पण केलं पाहिजे. त्यामुळे आमच्या मैत्रिणी आम्हाला भारी वाटतात, त्या जास्त बिंदास वाटतात आमच्यापेक्षा. म्हणजे डिसिजन मेकिंग असेल काही असेल ना, त्या तडफड लगेच. बऱ्याचदा आम्ही विचार करतो खूप गोष्टींचा की अरे कसं होईल काय, पण त्या नाही विचार करत, त्या करून मोकळ्या होतात किंवा त्या असं बिंदास जगतात.
विचार करतो.
सो हे शिकलं पाहिजे त्यांच्याकडनं असं मला वाटतं.
आणि नाटकात जर असू एकत्र किंवा असं जसं कॉलेजला आम्ही होतो तर नाटकात एक सत्तर शंभर टक्के समजा मुली असतील, त्याच्यापैकी एक ऐंशी टक्के मुली आपल्या बहिणीच होत झालेले असतात. गेल्या गेल्या अरे दादा संपला चला, टेन्शनच नसतं काय. मग त्याच्यामुळे मग उगाच काय ते मनातच नसतं ना की अरे हिला काय ऑड वाटेल की तिला काय, अरे बहीणच आहे आपली, बहिणीसमोर काय बोलायला लाजायचं, त्यामुळे काय असं काय प्रॉब्लेम नाही.
असं आहे.
आणि Pora Badnam गाण्याचं नाव आहे. छोट्या मोठ्या बदनामी आपल्या आयुष्यात होत असतात, म्हणजे असं गरजेचं नाही की मोठीच बदनामी झाली पाहिजे. जसं वनिता खरातच्या लग्नात कोणीतरी फोटोसाठी बदनाम झालं होतं. <laughs>
त्याला बदनाम नाही म्हणता येणार, चांगलं आहे की उलट मला आवडलं, मी जास्त फेमस झालो त्यामुळे. सो अशा गोष्टी झाल्या पाहिजेत, त्याला आपण पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे मला असं वाटतं. आणि ते काय ते तुमचंच काम आहे करत, आमचं नाही आहे काही. म्हणजे मला असं वाटतं ना ह्या निमित्ताने आम्ही जगाव की जगू नये हे हा विचार करायला लागतो आम्हाला बऱ्याचदा, की आम्ही व्यक्त व्हायचं की नाही, की आम्ही काही पोस्ट करायचं की नाही, हा आम्हाला बऱ्याचदा विचार करावा लागतो. कारण काय ना, एखादा फोटो टाकला, काय स्टोरी टाकली की त्यावरून काय लोक त्याचा विचार करून काय तयार करतील ना, ह्याचं खूप टेन्शन असतं बऱ्याचदा. कारण काय ना, सांगू नाही शकत त्या गोष्टीचा परिणाम त्याच्या फॅमिलीवर काय होईल किंवा त्याच्या आयुष्यात काय होईल, आपण याचा विचार नाही करत बऱ्याचदा. मी मीडियाचाच बोलतोय कारण आता आलाच विषय, तू काढलाच आहेस तर मी बोलतोच आता. कारण कलाकार म्हटलं किंवा अशी कुठली एखादी स्पेशल व्यक्ती बघितलं ना की त्यांना खूप असं जपून राहावं लागतं किंवा खूप असं असं कमी याच्यात जगावं लागतं. मला ते कुठेतरी चुकीचं वाटतं. भले माहिती आहे एखादी व्यक्ती फेमस आहे किंवा ती कोणतरी सेलिब्रिटी आहे किंवा काही असेल कुठल्याही क्षेत्रात, तर त्याने जगू नये का, हा मला खरं तर पहिला प्रश्न आहे. त्याने त्याचं लाईफ जगलं पाहिजे बिंदास, त्याने कुठेही जावं, कोणासोबतही फिरावं, म्हणजे कोणासोबतही म्हणजे फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत. आणि ते जर कुठे शेअर केलं किंवा फो फोटो टाकला तर त्याच्या ज्या काही बातम्या बनतात ना त्या खरंच खूप माहीत नाही म्हणजे ते कसं तुम्ही मीडियावाले बघता त्याकडे, पण ते बऱ्याचदा माहीत नाही कुठे निगेटिव्हली लोक बघतात त्याकडे. सो त्याचे जे मुळात ना त्याचे कॅप्शन जे बनवतात ना ते कोण आहेत ते आम्हाला द्या एकदा समोर, ते आले पाहिजे समोर, की जे ते टॅगलाईन तयार करतात किंवा त्याचे जे कॅप्शन्स असतात ना ते घातक आहेत. आणि एक तर ते अर्धवट लिहितात, पुढचं ते काय टिंबटिंब असतात ते त्यांची त्यांना माहीत. सो ते बऱ्याचदा आता काय काय लोक असतात समजूतदार, त्यांना कळतं की हे चल बातमीसाठी केलं किंवा ह्याच्यासाठी केलं आहे, पण बरीच अशी लोकं असू शकतात जे पटकन ते मनावर घेतात किंवा त्यांना त्याचं वाईट वाटू शकतं किंवा त्याच्या फॅमिलीला वाईट वाटू शकतं. तर त्याचा विचार ज्या माध्यमातून तुम्ही करावा असं मला वाटतं बस.
नक्कीच. आणि त्यावर हास्य जत्रेत सुद्धा जोक घेतला होता आणि मला वाटतं तुम्ही बाहेर ज्या कुठल्या गोष्टी करतात किंवा प्रोजेक्ट सुद्धा करतात त्यावरही जोक होतात.
हो हो ते येत आहे येत आहे
तर मला वाटतं पोरा बदनामचा पण कधीतरी उल्लेख होऊ शकतो.
होऊ शकतं, एखादी स्टेप पण दिसू शकते, सांगू शकत नाहीत. मला ते जास्त आवडतं की आमच्या इथे ना तिथल्या ते हिशोब होतो,
हो.
हां.
ठेवत नाही कोणाचं काय, कोणाचं काही येऊ दे, ते आलं पाहिजे जगासमोर किंवा त्याचा उल्लेख झाला पाहिजे. सो ते एक भारी वाटतं आणि ते सगळं स्पोर्टिंगली घेतात, त्यामुळे कोणाला असं त्याचं वाईट वाटणं किंवा मला नाही आवडलं असं कधीच नाही होत.
हो.
उलट आम्ही सांगतो घ्या घ्या, तेवढं आमचं प्रमोशन होतं ना.
असं राग काढण्यासाठी घेत नाही. मला बनेवर राग आहे, मग याच्यावर मी विनोद घेतो, तसं नाही, सांगूनच घेतो जे काय असेल ते.
हां,
पण त्याला पण वाईट नाही वाटलं पाहिजे. तो बनेवर काय, बनेच सुचव स्वतःवर सुचवतो, घे ना, अजून घे ना, माझ्यावर असं घे ना.
असं आहे.
बने डेंजर आहे आमचा.
नक्की.
<laughs>
आणि हे गाणं पाहताना तुम्ही तिघांनी खूप धमाल केली आहे, मस्ती केली आहे, तर ते डिरेक्शन होतं की तुम्हाला सोडलंय कॅमेरा ऑन करून करा मस्ती?
अ, नाही नाही ऑब्व्हियसली डिरेक्शन होतं, कारण की तुम्हाला एक गाणं शूट करायचं आहे, सो त्याच्यामध्ये तो एक लय पाहिजे, टेम्पो पाहिजे आणि त्या गोष्टी करेक्ट बसल्या पाहिजे त्या लिरिक्सप्रमाणे पण. सो ते होतंच. पण हां, म्हणजे मुवमेंट वाईज वगैरे काही असेल तर ते एक सचिन आंबट जे आमचे डिरेक्टर आहेत आणि कोरिओग्राफर व्यंकटेश वगैरे, ह्या लोकांनी सांगितलं की म्हणजे आम्हाला ओपनली कुठल्या हाताने सोडलेलं की तुम्हाला काय सुचलं तर सजेस्ट करा, डेफिनेटली सांगा. पण आम्ही तिघं पहिल्यांदा गाणं करतो, त्यात आम्ही डान्स म्हणजे मोठेच आम्ही म्हणजे डान्सरच ना, सो आम्ही काय सजेस्ट करणार त्यांना, तर आम्ही तुम्ही जे सांगाल तेच करू आम्ही, पण आम्हाला जे बघा मग तुम्हाला आम्हाला तुम्ही बघा आम्हाला जमतंय की नाही, आम्ही तेवढंच करू.
प्रेशर
आणि ते जे सांगत होते ते आम्ही फक्त फॉलो करत होतो आणि I think बाकी तेच दिसलं याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते गाणं खूप सुंदर दिसलं असं मला वाटतं.
आम्हाला जर सोडलं असतं ना दोन दिवस शूट झालं नसतं. ते दहा तासात झालं ना, त्याला दोन दिवस लागले असते.
कंपल्सरी.
एक स्टेप आम्ही चार चार तास केली असती.
नक्कीच. तर मला वाटतं की अ, जसे तुम्ही हिट आहात ऑलरेडी, तसं तुमचं हे गाणं सुद्धा हिट होईल आणि खूप अ, प्रेम मिळेल प्रेक्षकांचं. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you.
Thank you.